आज देशामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप मोठ्या प्रमाणात चाललेली आहे, हजारो लाखो कोटींची चाललेली आहे. आणि मला वाटतं अजून आपल्याकडे इंडस्ट्री ज्या पद्धतीने तेवढ्या प्रमाणात यायला पाहिजेत त्या प्रमाणामध्ये अजून आलेल्या नाहीत. आणि म्हणून आपल्याला इंडस्ट्री आणून या सहा महिन्यात आठ महिन्यात आम्ही मुख्यमंत्री मोर्याच्या मागे लागलेलो आहे आणि त्यांनी सांगितलं की थोडं थांब, तुमच्याकडे मोठे दोन तीन युनिट देतो की त्यातून हजारो लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार, हजारो तरुणांच्या हाताला काम मिळणार. तेही आपल्याला या ठिकाणी करायचं. करण्यासारखी कामं भरपूर आहेत, निश्चित ते आपण या ठिकाणी पूर्ण करूया. पुन्हा चार वर्ष मुख्यमंत्री आपलेच आहेत, पंतप्रधानही चार वर्ष आपलेच आहेत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत सरकार आपलं आहे, त्यामुळे कुठेही निधी कमी पडणार नाही. आणि म्हणून तुम्ही या भानगडीत पडूच नका. कुठे तुतारी वाजवायची का कुठे मशाल घ्यायची, काही भानगडीत पडू नका. या उबाठाचा सगळा फकुडा झाला आहे, तो मशाल बंद पडलेली आहे, त्यात तेलच नाही आहे सध्या. फक्त दोघे भाऊ फक्त बस मराठी मराठी, मुंबई तुटणार मुंबई तुटणार याचाच गजर करतायत, काहीतरी वाच्यता करतायत, पण विकासाचा कुठलाही प्लॅन त्यांच्याकडे नाही, डेव्हलपमेंटचा प्लॅन त्यांच्याकडे त्या ठिकाणी नाही, काहीच नाही आहे. अडीच वर्षाच्या उद्धवजींना आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री केलं, बंडखोरी केली त्यांनी, केले सगळे एकत्र झाले काँग्रेस राष्ट्रवादी. अडीच वर्षामध्ये फक्त चार दिवस सोडले तर हे महाशय सचिवालयाची पायरी चढली नाही, मंत्रालयाची, विधानसभा आले नाही, कोरोनाचा काळ होता, घराच्या बाहेर पडले नाही. आम्ही रात्रंदिवस फिरतोय, देवेंद्रजी फिरतायत, आम्ही सगळे फिरतो, लोकांची सेवा करतो, दवाखान्यामध्ये फिरतोय, पण चार दिवस सुद्धा हे म्हातार घराच्या बाहेर पडले नाही. मी टी व्हीवर बघतोय, मी लॅपटॉपवरून काम करतोय, मी कॉम्प्युटरवरून काम करतोय, मी ऑनलाईन काम करतोय. अरे लोक तिकडे मरतायत आणि तुम्हाला त्या ठिकाणी त्यांना गुंडाळ्याच्या बॅगा आहेत, हां, हजार हजार रुपयाची बॅग तुम्ही पाच हजार रुपयात घेताय. खिचडी महापालिकेने खिचडीसाठी दालनं उभी केली, त्यात तुम्ही दहा दहा पट पैसे खातात आणि तुम्ही आता परत मुख्यमंत्री व्हायला निघतायत, महापालिका ताब्यात घ्यायला झालात. काय चाललंय? संजय राऊत तर म्हणताय उद्धवजी म्हणजे पंतप्रधान पदाचं मटेरियल आहे. म्हटलं अरे वा रे वा मटेरियल, असं कसं काय मटेरियल राहतं? अडीच वर्षामध्ये एक दिवस घराच्या बाहेर पडत नाही, लोक मरतायत आणि हे मटेरियल पंतप्रधान पदाचं म्हणजे काय होईल या देशाचं, काय होणार आहे? आणि म्हणून मला असं वाटतं की आता विचार करून आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे. एक मत सुद्धा आपलं वाया जाऊ देऊ नका. आज देशाचे पंतप्रधान बघा मोदीजी, सगळ्या जगामध्ये त्यांचा डंका आहे. गट आलं, पवार गटाचं कोणी ते निवडून आलं, काँग्रेसचं कोणी निवडून आलं, काय करणार आहेत, कुठला विकास करणार आहेत? ज्यांना राज्यामध्ये कोणी वाली नाही, त्यांना दिल्लीमध्ये कोणी वाली नाही, पैसे आणतील कुठून, कामं करतील कुठून, बोंबाबोंब होणार आहे. आणि म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, जवळचा दूरचा, नात्यातला गोत्यातला, जातीचा धर्माचा पार्टीचा काही बघू नका. जळगाव शहराचा चेहरा मोहरा भरायचा असेल, आपल्याला खऱ्या अर्थाने जळगाव शहर हे एकदम आगळं वेगळं करायचं असेल तर मी तुम्हाला सांगेल की सर्वांनी कमळाचं फूल, धनुष्यबाण, पाच ठिकाणी घड्याळ आहे, आर पी आपल्याबरोबरच आहेत कमळावर. मला वाटतं त्याचं बटन दाबून एकदा पुन्हा संधी द्या. आमदारही आपले आहेत, खासदारही आपले आहेत, मंत्री तुमचे आहेत त्या ठिकाणी. तिकडे गुलाबभाऊ आहेत पालकमंत्री, इकडे मी आहे, इकडे सावकारे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, सगळं आपलं आहे. आणि म्हणून आपल्या भागाचा विकास हा यावेळेला चुकू देऊ नका. निधी जेवढा लागेल तेवढा आणू. पहिल्या वर्षामध्ये मी तुम्हाला सांगतो, सहा आठ महिन्यामध्ये सगळे रस्ते, परवा सी एम साहेब येतील ते आपल्याला सांगतील, मामा दीडशे नाही, दोनशे नाही, अडीचशे तीनशे कोटी किती रुपये लागू द्या, एकही रस्ता आपण असा बिना सिमेंटचा राहू देणार नाही. सगळ्या भागामध्ये, सगळ्या भागामध्ये आपण या ठिकाणी सिमेंटचे रस्ते करूया. राहिलेले जे कामं आहेत ते सगळं आपण पूर्ण करूया. कुठलंही काम आपण बाकी ठेवणार नाही, कारण तुम्ही आम्ही आमच्या प्रेमाने एवढं केलं. मामांना तिसऱ्यांदा निवडून दिलं, मामा तिसऱ्यांदा आलेत ना आमदार, तिसऱ्यांदा आलेत. आप्पा तुम्ही किती वेळा आले? तीन वेळा आलेले आहेत. सावकार साहेब तुम्ही चार वेळा आलेत. मंगेश दादा दोनदा आलेत. अमोल आता आमचा तरुण कार्यकर्ता पहिल्यांदा निवडून आला, हरिभाऊंचा मुलगा आमचा पहिल्यांदा आलं. मी ज्येष्ठ आहे, म्हणजे मी माझ्या टर्म सांगितलं आणि किती वर्ष मी निवडून आलोय सांगितलं, माझं वय कळायला लागतं लोकांना, म्हणून मी काही फार सांगत नाही मी किती वेळा निवडून आलो. मी आधी गावात नगराध्यक्ष झालो जामनेरला आणि सात वेळा आमदार झालो, म्हणजे मी आठ वेळा, चाळीस वर्ष झाले. तरी पण मी अजून खूप तरुण आहे, मी काही फार मोठा झालेलो नाही, चाळीस वर्ष. पण एवढं प्रेम तुम्ही आम्हाला दिलं, एवढं सहकार्य तुम्ही आम्हाला केलं, कधी मागे वळून पाहता आलं नाही. प्रत्येक वेळी भरभरून मतदान तुम्ही आम्हाला दिलं आणि त्यामुळे आमची जबाबदारी आहे या शहराचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल, एअरपोर्ट हे तेवढंच महत्त्वाचं आहे. मामा एअरपोर्टचा प्रश्न मार्गी लागला तर आपल्याला, मला असं वाटतं एम I D C या ठिकाणी येणार, इंडस्ट्री या ठिकाणी येईल. एअरपोर्ट आहे पण ते आपल्याला मोठं करायचं आहे. मोठे विमानं उतरतील, बोईंग विमानं त्या ठिकाणी उतरतील, कार्गो त्या ठिकाणी सुरू होईल, मालाचं ट्रान्सपोर्टेशन होईल. त्यासाठी आपल्याला आता या वर्षभरात सहा महिन्यामध्ये मी कुंभाच्या आधीच मी कुंभामध्ये त्याचा समावेश केला, कारण मी कुंभमेळा मंत्री आहे. मी शिर्डीचं विमानतळ मोठं करतोय, नाशिकचं विमानतळ मोठं करतोय आणि त्याबरोबर आपण जळगावचं विमानतळसुद्धा घेतलेलं आहे. आणि ते जर मोठं झालं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपला माल जो आहे, मग मका असेल, केळी असतील, कापसाच्या गाड्या, त्या बाहेर जायला, एक्सपोर्ट करायला आपल्याला त्या ठिकाणी मोठा वाव मिळणार आहे. आपण आताच बघा, इतक्या छोट्या विमानावर विमानतळावर दिवसभर तर किती वर्दळ वाढलेली आहे. मोफत रेशन, अर्ध तिकीट, लाडक्या बहिणी, किती योजना आहे. बचत गटाच्या माध्यमातून किती महिलांना आपण सक्षमीकरण केलं. मागच्या काळात दोन वर्षामध्ये मी मंत्री होतो ग्रामविकास खात्याचा, अठरा हजार कोटी रुपये कर्ज आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांना दिलं. आणि त्यातून मी तुम्हाला सांगतो दोन पाच टक्के सुद्धा बुडीत नाही, सगळे रिपेमेंट करतायत, परत पैसे भरतायत. केवढी मोठी गोष्ट आहे. आज महिला आमच्या सक्षम होत चाललेल्या आहेत. आता येता जाता एस टीमध्ये बघा, सगळ्या महिला दिसत आहेत, माणसं दिसतच नाही. ते मला असं काय झालं, नाही तर माणसं पूर्वी ओ भाऊ ओ भाऊ करायचे, आता आमच्या ताया ओ भाऊ करतात. म्हटलं असं काय झालंय? दहामधल्या नऊ खिडक्या महिला, एका खिडकीमध्ये फक्त एखादा माणूस दिसतो. म्हटलं काय असं काय झालं? मग मला आमच्या लोकांनी सांगितलं, गाडीत बसलेलं, म्हणे भाऊ ते अर्धा तिकीट आहे ना, त्याचा परिणाम झाला. म्हणे आता घरी काही झालं, नात्या गोत्यामध्ये काही झालं, दुर्घटना झाली, जवळच्या लोकांमध्ये झाली, आपण म्हणतो ना जा तू चालली जा जळगावला, जामनेरहून आली म्हणतो जा जळगाव चालली जा तू. अरे बाईला आश्चर्य वाटतं, आपल्याला तर कधी सोडत नाही घराच्या बाहेर. आता असं काय झालं, कुठे मौत झाली आहे जा तिकडे, लग्न लागायचं आहे जा तू चालली जा, साखरपुडा आहे तूच चालली जा. हे कशामुळे झालं? ते अर्ध्या तिकिटामुळे झालं. म्हणजे दोनशे रुपये लागतात, ते भाड्याचे फक्त शंभर रुपये लागत आहेत. आणि आहेर करायचं आहे जायला ते लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये आले खात्यात देऊन टाक. म्हणजे आमच्या बहिणीचा तर मालकीण होऊन गेला घरामध्ये, महिला बाहेर पडल्यात, भांडे दिले कारागिरांना, पायामध्ये बूट पाहिजे, पाय फाटतात सिमेंटमध्ये काम करून, हातामध्ये सिमेंटचं सगळं काम करून करून हात फाटतात, त्यांना ग्लोव्ज द्या, डोक्यावर त्यांना काही लागेल वरतून पडतं हेल्मेट द्या, त्यांना टॉर्च द्या मोठी, टिफिनचा पाच चाली डब्बा द्या, काय काय नाही दिलं त्यांना, सगळं दिलं त्यांना, मच्छरदाणी द्या, कामावरून घरी गेले की आरामशीर मच्छर चावणार याची काळजी सरकारने त्या ठिकाणी घेतली. कोणतं सरकार एवढं काळजी घेणार आहे? पहिलं सरकार आहे मोदींचं, कारागिरांची काळजी घेतली, शेतकऱ्यांना बारा हजार रुपये दर वर्षाला, छोटी मोठी कामं करणार शेतामध्ये. लाडक्या बहिणीला आमच्या देवेंद्रजींनी शिंदे साहेबांनी निर्णय घेतला, दीड हजार रुपये आपण त्यांना महिन्याला देतोय. काँग्रेसवाले म्हणायचे, उबाठावाले म्हणायचे, सुप्रियाताई आमच्या म्हणायच्या निवडणुकीपुरतं आहे, निवडणूक झाली की तुम्हाला रुपया मिळणार नाही. झालं का असं? सगळ्यांना रेग्युलर पैसे मिळत आहेत. आणि म्हणून मला वाटतं असं सर्व घटकांच्या समाजातले चिंता करणारं अंत्योदय, झोपडीत असलेला माणूस आहे त्याला घर पाहिजे. कोणी माणूस आज झोपडीत राहत नाही, सगळ्यांना घर आहेत, सगळ्यांच्या घरी लाईट आहे, पाणी आहे. आता सोलर लावलंय वरती घरांवर, मोफत सोलर, आयुष्यभर तुम्हाला लाईट बिल भरायचं काम नाही कुठल्या गरीब माणसाला. तुम्हाला राशन मोफत आहे, दहा वर्षापासून मोदीजी आल्यापासून राशन मोफत आहे तुम्हाला मोदीजींना. अकरा वर्षामध्ये आपली अर्थव्यवस्था अकराव्या नंबरवरती, आज चौथ्या नंबरवर आली आहे, तिसऱ्या नंबर होण्याच्या मार्गावर आहे. मामाने या ठिकाणी सांगितलं जपान सारख्या राष्ट्राला मागे टाकून यावर्षी आपण त्यांच्या अर्थव्यवस्थेमध्ये पुढे गेलेलो आहोत. छोटी गोष्ट नाही आहे मित्र. आज जगामध्ये एक सर्वमान्य नेता कोण, सगळ्या मॅगझिननी सर्वे केला, एकच नाव येतं जगात, जगात देशात नाही, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, एकच नाव येतं. पूर्वी पाकिस्तान सारखं राष्ट्र, छटाकभर राष्ट्राने चिमटीभर, ते आपल्याला डोळे दाखवायचं, दादागिरी करायचं, चायना तिकडून दादागिरी करायचं, बांगलादेश इकडून दादागिरी करायचं. पण आज या अकरा वर्षामध्ये आपण एवढी क्रांती केली, मोदींनी आपलं सैन्य दल असेल, सगळं सगळ्या प्रकारचं नौसेना असेल, वायुदल असेल, एवढं सक्षम केलं की आता पाकिस्तानचं नाव तरी आपण कुठे ऐकतोय का? कुठेच नाही.
दहा सैन्य आपले माणसं मेले असतील, आपण शंभर मारून तिकडे बरोबर घरात घुसून आपण मारून आलो. हे सोप शक्य होतं का आधी? काहीच नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की एक महाशक्ती होण्याच्या मार्गावर आपण या ठिकाणी आहोत. एक महासत्ता, एक विकसित राष्ट्र होण्याच्या मार्गावर मोदींच्या नेतृत्वाखाली आपण आहोत. श्रीराम मंदिराचा विषय किती वर्षाचा पेंडिंग होता? चारशे वर्षाचा. सरकार आलं, बहुमत आलं, चुटकी सरशी आपण त्या ठिकाणी प्रश्न मिटवला. तीनशे सत्तर कलम काश्मीरचं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. मी कॉलेजमध्ये होतो तीस चाळीस वर्षापूर्वी, तेव्हापासून आम्ही काश्मीरला जायचो, श्रीनगरला झेंडा लावायला. लावता येत नव्हता, काठ्या खायचो, फवारे मारायचे आमच्यावर, निघून यायचो. दोडा बचाव, दोडा आंदोलनात आम्ही गेलो, किती वेळा गेलो, काय नाही. फक्त आम्ही म्हणायचो राम राम लल्ला आएंगे, मंदिर वही बनाएंगे, जा हुए बलिदान मुखर्जी वो काश्मीर हमारा है. स्वप्नासारखं होतं आम्हाला की काश्मीर परत आम्हाला मिळेल. सरकार आपलं आलं, तुम्ही निवडून दिलं आणि मोदीजीसारखं एक नेतृत्व आपल्याला मिळालं. आणि चुटकी सरशी सकाळी आपण टी व्ही बघतोय आणि दहा मिनिटामध्ये तीनशे सत्तर कलम संपला. केवढा मोठा विषय हा देशासाठी, राष्ट्रासाठी केवढा मोठा विषय आहे. एकच माणूस असा आहे की तो हा निर्णय घेऊ शकत होता, तो म्हणजे मोदीजी. आपलं सरकार, आपले खासदार. तीन तलाकचा विषय मुस्लिम भगिनींवर एवढा अन्याय होता. कुणी लग्न करायचं, दोन तीन वर्ष झालं, पोरं बाळ झाले, सोड दिया, घरातल्या घरात बसून तलाक तलाक तलाक, जाओ घरको, लगेच दुसरं लग्न, तिसरं लग्न. अरे म्हणजे आमची महिला, आमची बहीण का काय वापरायची वस्तू आहे का? मोदींनी निर्णय घेतला, आपल्या सरकारने निर्णय घेतला, झालं. कुठे दगडफेक नाही, कुठे भानगड नाही, कुठे दंगा नाही. ना तीनशे सत्तर कलमला झालं, ना तीन तलाकला झालं, ना राम मंदिरला काही झालं. सगळं सुरळीत चाललं आहे, गुण्या गोविंदाने सगळे नाचत आहेत. आणि म्हणून मला वाटतं की असा निर्णय घेणारा पोरादी पुरुष हा नेता आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे. देवेंद्रजी सारखं नेतृत्व, दूरदृष्टी असलेलं नेतृत्व या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे. आणि म्हणून भाजप पाहिजे, म्हणून महायुती पाहिजे. आपल्या मागच्या काळामध्ये आपण बघितलं, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्या कामाचा वाक आपण या ठिकाणी बघितलेला आहे. अजितदादा आपल्या सोबत आहे. काही काही ठिकाणी थोडीफार हमरी तुमरी होऊन जाते आमची, पण आम्ही सगळे सोबत आहोत. आणि सोबत राहून या देशाला आपल्याला नंबर एकवर आणायचं आहे, या राज्याला आपल्याला एक नंबर आणायचं आहे, आपल्या शहरांचा विकास करायचा आहे. परवाच मनरेगाच्या ठिकाणी आपण जीरामजी योजना आणली, मजुरांसाठी योजना आहे, शेतकऱ्यांसाठी योजना आहे. तुम्ही बघा, चार आठ दिवसात तुम्हाला कळेल काय योजना आणली. म्हणजे गावांचाही उद्धार झाला पाहिजे. छोटी खेडी आहे ती समृद्ध झाली पाहिजे, ती स्वच्छ झाली पाहिजे, सुंदर झाली पाहिजे. नुसती शहरच होता कामा नये. माझ्याकडे पाच महापालिका आहेत. धुळे आहे, मालेगाव आहे, नाशिक आहे, अहिल्यानगर आहे आणि जळगाव आहे. आणि सगळ्या वेगवेगळ्या युत्या आहेत आमच्या. म्हणजे असं सगळ्या ठिकाणी महायुती मला वाटतं फक्त इथेच आहे, बाकी मग कुठे स्वतंत्र आहे, कुठे घड्याळसोबत आहे, कुठे धनुष्यबाण सोबत आहे. त्यामुळे बोलताना एखाद्या काही चूक झाली तर सांभाळून घ्या, कारण ते चिन्ह आपले सगळे सोबत आहेत.
पण मला आनंद आहे आणि मी निवांत आहे यावेळेला. जळगावमध्ये मला यायचंच काम नाही. मी या पंधरा दिवसामध्ये फक्त एकचदा जळगावला आलो, एक मिटिंग घेतली सगळ्यांची, दोन घेतल्या मामा नाही, आधी उमेदवारांची घेतली, कार्यकर्त्यांची घेतली आणि नंतर मी नाशिकला, नगरला, धुळ्याला तिकडे रवाना झालो, आलोच नाही. इथे राजू मामा आहेत, मंगेशदादा आहेत, ही सगळी धुरा सांभाळत आहेत आणि अतिशय व्यवस्थितपणे हे सगळे जळगावकडे लक्ष ठेवून सर्व कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी तिथले, हे सगळेजण या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. आणि म्हणून मी निवांत आहे की मला इथे आता येण्याची गरजच नाही, बरोबर आहे. आणि मी तुम्हाला पुन्हा दाव्याने सांगेल, आप्पा तुम्ही सांगितलं पंच्याहत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के नाही, आपण सगळे एकत्र झालं तर मी तुम्हाला सांगेल की शंभर टक्के निकाल आपल्या या ठिकाणी लागेल, शंभर टक्के. हां, पंच्याहत्तरच्या जागा, पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर जागा निश्चित आपल्या या ठिकाणी येतील. गेल्या वेळीसुद्धा भाजप म्हणून सत्तावन्न जागा आपल्या या ठिकाणी आल्या होत्या मामा, बरोबर आहे, सत्तावन्न जागा या ठिकाणी आलेल्या होत्या आणि चौऱ्याहत्तरपैकी सत्तावन्न. त्यावेळेला मी सांगितलं होतं आपण पंचावन्न प्लस घेऊ, धुळ्याला सांगितलं होतं पन्नास प्लस घेऊ, नाशिकला सांगितलं होतं पासष्ट प्लस घेऊ, नाशिकला पासष्ट सांगितलं होत्या, सदुसष्ट जागा आल्या एकशे बावीसपैकी, धुळ्याला चौऱ्याहत्तरपैकी एकावन्न जागा आल्या होत्या आणि जळगावला पंचावन्न सांगितलं होतं सत्तावन्न आल्या होत्या. आणि मी आकडा किती फिट काढतो नाही राजकारणातला, म्हणजे माझा याच्यामध्ये हातखंड आहे. हं? हा, नाही तर माझ्याकडे येऊ नका, आम्हाला सांगा म्हणून, तो आकडा नाही, राजकारणातला नगरसेवकांचा आकडा मी म्हणतोय. तसंच झालं. आणि यावेळेला मी खरंच सांगेन, जळगावचा निकाल शंभर टक्के लागेल. मामांनी या ठिकाणी अनेक कामं सांगितली, आपण ती केलीत. आपण मेडिकल हब सांगितलं तर भारतामध्ये देशात कुठेच नाही, पंधराशे कोटी रुपये खर्च केलेत आपण. भव्य दिव्य असं मेडिकल हब सगळ्या पॅथी त्या ठिकाणी एकाच ठिकाणी, असं देशामध्ये कुठेही नाही. मेडिकल एज्युकेशन खातं माझ्याकडे आलं, मी त्या खात्याचा मंत्री झालो आणि आपण मेडिकल हब आपण या ठिकाणी दिलं. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय सर्वांनी त्याला होकार दिला आणि जवळपास दीड पावणे दोन हजार कोटी खर्च करून सगळ्या भव्य दिव्य इमारती, सगळं साहित्य, सगळं मशीन त्या ठिकाणी आलेले आहेत. एम बी बी एस आपल्याकडे आता एम डी आहे, एम एस आहे, सगळं पी जी आहेत, या सगळ्या या ठिकाणी आपल्याकडे आहेत. आणि म्हणून एक महत्त्वाचं काम त्या ठिकाणी झालं. स्पोर्ट्स मिनिस्टर आपण झालो, आपण अडीचशे कोटी रुपये, अडीचशे कोटी रुपये नाशिकमध्ये सुद्धा एवढं मोठं स्टेडियम नाही आहे, एवढं मोठं स्टेडियम आपण आपल्या विभागाचं हे जळगावला या ठिकाणी आणलं आणि त्याच्या कामाला आता सुरुवात झालेली, त्याचं उद्घाटन मागच्याच काळामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. अनेक कामं आहेत, रस्त्याच्या कामासाठी आपण पैसे घेतले, पुलाचे प्रश्न सुटलेत, अनेक प्रश्न सुटलेत. पण मी प्रामाणिकपणे सांगतो, मी तरी समाधानी नाही आहे.
ज्या पद्धतीने पाच वर्षात कामं व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. आणि त्याचं कारण होतं, मधल्या काळामध्ये आमच्यातलेच काही लोक पक्ष सोडून गेलेत. तर या भागातले काही आहेत, मामाने त्याचा उल्लेख केला, मला त्याचा काही उल्लेख करायचा नाही, पण आमच्यातले काही लोक पळून गेलेत आणि मग अडीच वर्ष सगळा खीळ पडला, विकासाचे कामं होऊ शकले नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण मी तुम्हाला आता शब्द देतो, आज सगळ्यांच्या समोर मी तुम्हाला शब्द देतो, जे माझं स्वप्न होतं, आमचं स्वप्न होतं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं पैसे घेऊन जा, पैसे किती लागू द्या, पण जळगावचा चेहरा मोहरा बदला. मी तुम्हाला आज सांगतो, हे वर्ष आणि पुढचं वर्ष, दोन वर्ष फक्त तुम्ही मला द्या, या दोन वर्षामध्ये सगळ्या जळगाव शहराचा तुम्हाला चेहरा मोहरा बदलून दाखवतो, सगळा चेहरा मोहरा बदलून दाखवतो, कुठे आम्ही कमी पडणार नाही. मागच्या वेळेला मी शब्द दिला होता, पण अडीच वर्षात आम्हाला सरकारी सत्ता मिळाली आणि नंतर मात्र सगळे हे भागपूर आमच्याकडे मिळालेत, ते पळून गेले आणि म्हणून त्यामुळे आपल्याला कामं या ठिकाणी करता आली नाही. तरीसुद्धा तुम्ही गेल्या विधानसभेमध्ये मामांना विक्रमी मताने निवडून दिलं, विक्रमी मताने. लोकसभेला स्मिताताई या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा विक्रमी मतं या ठिकाणी दिलीत, कुठे तुम्ही काटकसर केली नाही. आणि जिल्ह्यामध्ये तर सगळ्यांनी, तिकडे आमच्या रक्षाताई आहेत त्यांना साडेतीन लाखांनी, इकडे स्मिताताई आहेत त्यांना सव्वा तीन साडेतीन लाखांनी, एवढं मताधिक्य महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही, तेवढ्या मताधिक्याने तुम्ही आपले दोन्ही उमेदवार या ठिकाणी भाजपचे निवडून दिलेत. म्हणजे हा जो जिल्हा आहे, हे जे शहर आहे, हे भारतीय जनता पक्षावर, शिवसेनेवर, आर पी आयवर, घड्याळावर, त्याला घड्याळ आमच्या बरोबर नव्हतं बरं, त्याला आपण वेगळे आहोत, पण सगळे आमच्यावर प्रेम करणारे आहेत. हा आपला महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून याही वेळेला नगरपालिकेमध्ये अठरापैकी सतरा नगरपालिका या महायुतीच्या आलेल्या आहेत. एक मला वाटतं एक आपलं उबाठा कुठे आलेला आहे, उबाठा का आर पी आय कोण करता, शरद पवार गट आहे आपल्याकडे, आपल्याकडे आपल्याकडे कोण आलं गाड्या यावलला, यावलला हां हां एक दोन ठिकाणी सोडले तर सोळा ठिकाणी महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे. भाजपचे आहेत, शिवसेनेचे आहेत, घड्याळाचे आहेत, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोळा नगरपालिका या या ठिकाणी आपल्याला निवडून आलेल्या आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की काम कमी जास्त झालं असेल कुठे, पण लोकांनी महायुतीला या ठिकाणी सोडलं नाही, भाजपला सोडलं नाही, शिवसेनेला सोडलं नाही, घड्याळाला सोडलं नाही. आणि आता तर दिल्लीपासून गल्लीपर्यंत आणि काँग्रेसने आपल्याला इतक्या पन्नास वर्ष राज्य केलं, साठ वर्ष राज्य केलं, पण दिलेले नाही. आणि ते मोदीजी करतायत. तेवढा दूरदृष्टिकोन असलेला नेता आपल्याकडे आहे, देवेंद्रजी या ठिकाणी आहेत. आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे की तसंच आपल्याला आपलं शहरही हे दुरुस्त करायचं आहे, हे स्वच्छ करायचं आहे, सुंदर करायचं आहे, सुरक्षित करायचं आहे. आणि त्यासाठी मतं आपल्याला आमच्या महायुतीला द्यावं लागतील.
कमळाचं बटन दाबा, धनुष्यबाणाचं दाबा, घड्याचं दाबा आणि आम्हाला या ठिकाणी निवडून देऊन आपली सेवा करण्याची संधी संधी द्या. दोन वर्ष फक्त वाट बघा. पहिल्या वर्षाला मी करतो, पण पुन्हा अजून एक वर्ष ॲडिशनल मागून घेतो. या दोन वर्षामध्ये हे जळगाव शहर हे सर्वात सुंदर शहर या ठिकाणी असेल अशी ग्वाही मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपली रजा घेतो. साहेबांना त्या ठिकाणी अजून नगरला जायचं आहे, तिथे त्यांची मिटिंग आहे, मुंबईला त्यांची मिटिंग आहे, खूप धावपळीचा आमचा कार्यक्रम आहे. पुन्हा आपल्या या भागातील नगरसेवक असतील, आपले पंच्याहत्तरचे पंच्याहत्तर नगरसेवक या ठिकाणी आहेत. पुन्हा मी सांगेल की आपल्याला महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड करायचं आहे. जळगाव शहर हे मागळा महापालिका अशी असली पाहिजे की या ठिकाणी विरोधी पक्षाचा एकही नगरसेवक नाही. हे रेकॉर्ड आपल्याला करायचं आहे. करणार आहात का? करणार आहात का? म्हणून एकही जागा, एकही संधी दुसऱ्या पक्षाला देऊ नका. सगळे आपले लोक या ठिकाणी निवडून आणा आणि मग पाच वर्ष तुम्ही फक्त आमचं काम बघा, आम्ही काय करतो काय नाही. कारण आम्ही सगळे आमदार खासदार इथे दुसऱ्या पक्षाचा एकही नाही आहे. इथे ना उबाठाचा आहे, ना राष्ट्रवादीचा आहे, शरद पवार गटांचा, ना काँग्रेसचा आहे. सगळेचे सगळे आमदार या ठिकाणी आपले, दोन्ही खासदार आपले आहेत, सगळं आपलं आहे. त्यामुळे तुम्हाला कोणाकडे काम मागायला जायची गरज नाही, कोणाकडे पत्र द्यायची गरज नाही, आपल्याकडे या ठिकाणी यावं लागेल आणि म्हणून आम्हाला निवडून द्यावं एवढीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.